शेअर मार्केटच्या नावाखाली 48 लाखांचा गंडा. फलटण तालुक्यातील साखरवाडीतील किराणा दुकानाचा व्यापारी अभिजित अजित शहा यास शेअर मार्केटच्या नावाखाली अज्ञात व्यक्तीने 48,12,353 रुपयांचा गंडा घातल्याची घटना घडली असून या प्रकरणी फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये त्या अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी, सारखवाडी येथे दुकान असताना अभिजित शहा यास मोबाईलवरून दिनांक 6 सप्टेंबर रोजी व्हॉट्सअपवरून आरोही शर्मा नावाच्या अनोळखी व्यक्तीचा फोन आला. ती व्यक्ती हिंदीमध्ये बोलत होती. त्या व्यक्तीने स्वतःची ओळख शेअर मार्केट ॲडव्हर्टायझर अशी सांगून शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवा, तुम्हाला चांगला परतावा मिळेल असे त्या व्यक्तीने अभिजित शहा यास मोबाईल लिंक पाठवून एका प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटमध्ये जास्त परतावा मिळवून देते अशी बतावणी करून त्याकरिता डिपॉझिटची VIP member fee, tax आणि इतर कारणे सांगून वेगवेगळ्या 14 अकाउंटवरून 48,12,353 रुपये घेऊन फसवणूक केली आहे. याचा तपास फलटण ग्रामीणचे महिला हवालदार कांबळे या करीत आहेत.